ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आलेले आहेत. तर सर्वप्रथम सर आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हॅलो, मी नवनाथ दौलतराव कळंदर, राहणार रेणकापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली समजा इथून आलो आहे.
तर कुठल्या माध्यमातून आलात? म्हणजे काही शेतकरी माझ्याकडं आपण दिलेल्या बागा बघून येतात, काही शेतकरी यूट्यूबच्या माध्यमातून येतात. तर आपण कसं आलात आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
अ, सर खैरे सरांचे समजा दररोज एक तो दोन व्हिडिओ मी आवर्जून पाहतो. नवीन नवीन वेगळी माहिती आली समजा याच्या याची पेरूविषयी. अ, पाहिल्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुमचा फोनद्वारे हे केला, संपर्क केला आणि त्यामार्फत आम्ही सरांकडे आलो.
तर आपण या शेतकरी मित्रांना आजचा वेळ दिलेला होता. तर दररोज आपल्याकडं बरेचसे शेतकरी मित्र येत असतात. आपण जे काम करतोय, म्हणजे आपलं जे काम आहे ते पेरूमध्ये आहे. तर पेरूमध्ये आपण भरपूर शेतकरी मित्रांना डेव्हलप करून दिले आणि आपण म्हणजे आमच्या एरियात दिलेल्या जवळपासच्या बागा इथं माझ्याकडे शेतकरी आले की त्यांना प्रॅक्टिकली सांगत असतो की आपण छाटणी कशी करायची, झाड कसं डेव्हलप करायचं, म्हणजे
इथं छटायचं, त्या फांदीला इथं छटायचं, त्याला इथं छटायचं. हे दोन तीन डोळं ठेवून छटणी करायची. आता हे बघा ही.
पानं काढायची.
लागवडीपासून ते सर्व माहिती आपण सांगत असतो. तर आपण आता मी दिलेल्या बऱ्याचशा बागा तुम्हाला दाखवल्या. तर आमचं जे नियोजन आहे ते एकंदरीत नियोजन आमचं आपल्याला कसं वाटलं ते आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
आम्ही सरांच्या सहा बागा पाहिल्या. सहा बागेमध्ये संपूर्ण ज्या बागा आता नंबर एक व्यवस्थापन आहे. जी आम्हाला पेरूविषयी लागणारी माहिती ती सरांनी सर्व म्हणजे काही बागा ती आठ महिन्याच्या आत, काही चौदा महिन्याच्या, काही अडीच वर्षाच्या बागा आहेत. त्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये पेरू बागेमध्ये कोणकोणते काम करावं काय नाही ते आम्हाला सर्व सरांनी माहिती दिली.
आता बरेचसे शेतकरी आपल्याला मार्केटिंगविषयी सुद्धा प्रश्न विचारतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्केटिंगविषयी माहिती देऊ. तर आज आपल्याला म्हणजे आमच्याकडं आता पेरूच्या बागा थोड्याशा जास्त प्रमाणात आहेत. तर आपल्याला म्हणजे आमच्यातून जो माल जातो पेरूचा तो जागेवर व्यापारी येऊन घेऊन जातात. तर आपण समक्ष तिथं पाहिलं सुद्धा, म्हणजे व्यापारी येतात, त्यांचा म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर माल टाकायचा, ते व्यवस्थित ग्रेडिंग करून भरून नेतात आणि जागेवर पैसे देतात. तर पेरू पिकामध्ये आपल्याला काम करत असताना आपल्याला ज्यावेळेस मार्केटमध्ये रेट मिळतात त्याच वेळेस पेरू मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे. तर तो कसा यायचा आहे?
तर आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च ह्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये यायचं आहे. तर त्याची कारणंसुद्धा आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. आणि आता जो पिरियड आहे, आता नोव्हेंबर महिना चालू आहे, तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पेरूचा रेट पडलेला असतात. हे प्रत्येकच वर्षी पडलेले असतात. आता पंधरा डिसेंबरपासून आणखी रेट वाढायला सुरुवात होईल. त्याचा टीप जानेवारी महिन्यामध्ये पन्नास साठ सत्तर रुपयापर्यंत जाईल. तर आपल्याला पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा पिरियड एक पेरू विकण्यासाठी योग्य आहे, कारण त्या पिरियडमध्ये सुद्धा इतर फळं कमी असतात, म्हणजे तुलनेत कमी असतात. खरबूज कलिंगडची क्रेज अस म्हणजे कमी असते किंवा थंडीमध्ये वेलवर्गीय पिकाची वाढ कमी होती, त्यामुळं कलिंगड खरबूज आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये जास्त बघायला मिळत नाही. आणि आपल्याला सीताफळ किंवा ड्रॅगन फ्रूट अशी जी फळं आहेत मार्केटमधली किंवा जो काश्मीरचा ॲपल आहे तो पण संपत आलेला असतो. तर त्यामुळं आणखी केळी किंवा डाळिंब, आपलं पेरू या पिकांची, या फळांचे जे मार्केटमधले दर आहेत ते वाढलेले बघायला आपल्याला मिळणार आहेत. तर आपल्याला पेरूचं जे मार्केटिंग आहे ते आता हे शेतकरी मित्र माझ्याकडं हिंगोली जिल्ह्यातून आलेत. तर आमच्याकडून व्यापारी माल भरून नांदेड मार्केटला नेतात, त्याच्यानंतर अमरावतीला नेतात, त्याच्यानंतर विदर्भातल्या नागपूर ह्या मार्केटला नेतात, अकोला मार्केटला नेतात. तर आपल्याला जे मार्केटिंग आहे ते मार्केटिंग स्मार्ट करायचं आणि ज्या मार्क म्हणजे मार्केटची चौकशी करायची. आपण वेळोवेळी शेतकरी मित्रांना मार्केटची सुद्धा किंवा व्यापाऱ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्यांना मार्केटिंगची पण माहिती सांगतो की कुठल्या मार्केटला चांगल्या पद्धतीने माल विकतोय. आता काही शेतकरी धुळे भागातून येतात, तर धुळ्यामधल्या शेतकऱ्यांना सुरत मार्केट जवळ आहे, तर ते सुरत मार्केट करू शकतात किंवा इकडल्या विदर्भातले जे शेतकरी येतात त्यांना तिकडलीच मार्केट आहेत. आता तुळजापूर भागातून किंवा लातूर जिल्ह्यातून जे शेतकरी येतात त्यांना हैदराबाद मार्केट किंवा बेंगलोर ही मार्केट जवळ आहेत. तर आमच्या इथून व्यापारी जागेवर माल खरेदी करून तुमच्यापर्यंत पोहोचतात, म्हणजे तुमच्या विदर्भातल्या मार्केटमध्ये जातात किंवा
नांदेड मार्केटला.
हां ना तुमच्या साईडच्या, म्हणजे विदर्भ तुम्हाला जवळ आहे तर तुमच्या भागात जातात किंवा या खाली लातूर साईडहून आले तर त्या तेलंगणा भागात व्यापारी जागेवरनं माल खरेदी करून हैदराबाद किंवा हा तर अशा मार्केटमध्ये माल नेतात.
हां, आमच्या साईड. हां, हैदराबादला. हां, जवळ जास्त मार्केट मोठीमध्ये हैदराबाद.
तर आपल्याला जागेवर जरी व्यापाऱ्यांनी माल नाही घेतला तरी आपण डायरेक्ट शेतकरी मित्रांना मार्केटमधले कॉन्टॅक्ट देऊन त्यांचं पेरूचं म्हणजे पैसे चांगलं होण्यासाठी मदत करत असतो. तर अशा पद्धतीनं आपण पेरू पिकाचं जे मार्केटिंग आहे ते करतो. आणि बरेचसे एजंट आहेत की ज्यावेळेस रेट असतात त्यावेळेस आपल्याकडे जागेवरून खरेदी करणारे व्यापारी येत असतात. तर ते व्यापारीसुद्धा केरळ लाईनला किंवा गुजरातमधीलही राजस्थानमधील चांगल्या बाजारपेठ आहेत पेरूसाठी. तर अशा ठिकाणी आपण माल विक्री करू शकतो. आता सर आपणाला मी बऱ्याचशा बागा दाखवल्या, त्यात आमचं जे एकंदरीत व्यवस्थापन आहे ते कसं वाटलं जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवस्थापन पाहायचं झालं तर एकदम उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने वाटलेलं आहे. ज्यामध्ये आम्ही चौदा महिन्याची बा बाग पाहिली, तिचे पण शेतकऱ्यांना बरेच पैसे झालेले आहेत. आणि सात सात वर्षाच्या बाग पण पाहिल्या, त्या पण एकदम चांगल्या ग्रोथमध्ये. आणखीन पण जर पाहिली याच्यानंतर असं वाटतं की समजा ती बाग दोन तीन वर्षाचीच डेव्हलप केलेली आहे. इतकं समजा व्यवस्थापन तुमचं छान प्रकारे उत्कृष्ट.
आपण एकदम कमी खर्चात शेतकऱ्यांना डेव्हलप करण्याचं हे काम करतोय आणि कन्सल्टंट फ्री पेरू शेती आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे ते डबल करण्याच्या टार्गेटमध्ये म्हणजे त्या दृष्टीनं आपण काम करतोय. सर आपण एवढ्या दुरून आमच्याकडे आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.